जोहार, मी श्रीमंत सुरपाम. आपण पाहत आहात एस भारत न्यूज, जनसामान्याचा आवाज. बातमी आहे
गडचिरोली जिल्ह्यातून. गडचिरोली जिल्ह्यातील सुरजागढ गट्टा रस्ता पुन्हा एकदा चर्चेत आला असून आज अडेंगे नेडर गावाजवळ राज्य परिवहन महामंडळाची बस रस्त्याच्या कडेला असलेल्या खड्ड्यात अडकली. प्रवाशाच्या जीवाचा थरकाप उडाला. सुदैवाने मोठा अपघात टळला असून हा प्रकार पहिल्यांदाच झालेला नाही. स्थानिक जनतेसाठी हा रस्ता म्हणजे अक्षरशः मृत्यूचा सापळा ठरला आहे. सचिन मोतकुरवार, जिल्हा सहसचिव भाकप तथा राज्य उपाध्यक्ष ए I Y F म्हणतात, जनतेच्या सुरक्षेसाठी सरकारने या रस्त्याची तत्काळ डागडुजी करून रस्ता योग्य पद्धतीने करावा अशीही मागणी केली आहे. ते पुढे म्हणतात की स्थानिक जनता आंदोलनाच्या तयारीत असून पंधरा सप्टेंबर रोजी नागपूर येथे महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री यांच्या निवासस्थानासमोर भाकपतर्फे धरणे आंदोलन छेडण्यात येणार आहे. सरकारने या जीवघेण्या रस्त्याचा तातडीने विचार करावा अशी मागणीसुद्धा त्यांनी केलेली असल्याची माहिती आपल्याला प्रसिद्धी पत्रकातून दिली आहे. आपण आपल्या स्क्रीनच्या माध्यमातून पाहू शकता की प्रवाशी चांगलेच खोळंबले असून रस्त्याच्या कडेला बस फसली. फार रस्ताची दुरवस्था अतिशय दयनीय स्वरूपात आहे. त्यामुळे सरकारने याकडे वेळीच लक्ष घालावे असे नागरिकासह मोठ्या वर्गाकडून मागणी होत आहे.
अशाच नवनवीन घडामोडी पाहण्यासाठी आजच आमच्या एस भारत यूट्यूब न्यूज चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. जोहार.